दिल्लीमधल्या नॉयडा सेक्टरमधले चार मित्र आणि ते यावेळेस ठरवतात की आपण गोव्याला जायचंच. यावरती लेडी फायनली तिचं मौन तोडते आणि तिच्या त्या भयानक आवाजात बोलते.
काहीच चालू नाहीये इथे. लाईट येईल थोड्या वेळात, तुम्ही जा झोपायला परत.
आता इंटरेस्टिंगली राहुल जो होता तो मध्येच हसत होता, मध्येच रडत होता आणि मध्येच विवळत होता. तो त्याचं डोकं भिंतीवरती जोरात मारतच होता आणि लगेचच मागून त्यांना त्या कॉरिडॉरमधून एक भयानक प्रकारची किंचाळी ऐकू येते. आपण सगळ्यांनी कधी ना कधी आपल्या आयुष्यामध्ये गोव्याला जाण्याचा प्लॅन नक्की केला असेल, पण तो प्लॅन ऐन वेळेसच कॅन्सल होतो. पण तुमच्या आणि माझ्यासारखे प्रत्येकाचेच गोव्याला जायचे प्लॅन कॅन्सल होतात का? तर तसं नाही आहे. काही लोकांचे प्लॅन हे सक्सेसफुलसुद्धा होतात, पण पुढे गोव्याला गेल्यानंतर त्यांच्यासोबत अशा काही भयानक घटना घडतात की ते लोक बोलतात की हा प्लॅन कॅन्सल झाला असता तर बरं झालं असतं. दिल्लीमधल्या नॉयडा सेक्टरमधले चार मित्र म्हणजेच अमित, हर्ष, राहुल आणि विजय. सो हे चौघेही लहानपणापासूनचे मित्र. सो या चौघांचं खूप दिवसापासून चाललं होतं की आपण गोव्याला फिरायला जाऊयात, पण प्रत्येक वेळेस काही ना काही कारणमध्ये यायचं, त्यामुळेच त्यांचा गोव्याला जाण्याचा प्लॅन हा कधी सक्सेसफुल होतच नव्हता. शेवटी मग असे काही नक्षत्र फिरतात की या सगळ्यांनाच एकदम सुट्टी मिळते आणि ते यावेळेस ठरवतात की आपण गोव्याला जायचंच. आणि यावेळेस ग्रुपमधून कोणीच नेहमीसारखं ऐन वेळेस कल्टी मारली नाही. सो आता ते लगेच फ्लाईट तिकीट्स बुक करतात, फ्लाईटने गोव्याच्या एअरपोर्टवरती उतरतात आणि तिथून लगेच कॅबमध्ये बसतात. आणि कॅबमध्ये बसल्यानंतर ते एकमेकांच्या चेहऱ्याकडे बघतात आणि बोलतात की आता कुठे जायचं आहे? मला माहिती आहे तुम्ही लोकं काय विचार करतात, कारण तो विचार मी सुद्धा केला होता की हे लोकं एवढा प्लॅन करून गोव्याला आलेत आणि यांना माहितीच नाही की कुठे जायचं आहे, कारण या चौघांपैकी एकाने सुद्धा हॉटेल बुक केलेलं नव्हतं. यावर अमित सांगतो की ते लोक गोव्याला जाण्यासाठी खूप एक्सायटेड होते आणि त्यांना काहीतरी रिअल ॲडव्हेंचर फील करायचं होतं. आता सध्या नाही का तो इंस्टाग्रामवरती ट्रेंड चालू आहे, best hidden places in Goa, mysterious places in Goa, किंवा मग ते बेस्ट बजेट हॉस्टेल आणि ते कॅफेज. सो त्यांनी ही सेम तशाच रील्स पाहिल्या आणि ठरवलं की आपण इथे डायरेक्ट जाऊयात विदाऊट एनी बुकिंग. पण अर्थातच सोशल मीडिया आणि रियालिटीमध्ये खूप मोठा फरक आहे. ते लोक ज्या ज्या हॉटेलमध्ये गेले रूम घेण्यासाठी तेव्हा ते सगळे हॉटेल्स बुक्ड होते, एक सुद्धा रूम त्यांना तिथे भेटली नाही. <laughs> कारण ऑफकोर्स तिथे रील पाहून येणारे हे चौघेच नव्हते, बाकी दुनियासुद्धा त्याच रील्स पाहून त्या हॉटेल्समध्ये आली होती. फक्त यांचा नशिबाचा फंडा होता आणि त्यावेळेस नेमका टुरिस्ट सीझन चालू होता. आता आम्ही त्याच्या बाकी मित्रांना बोलतो की आता काय करायचं.
जवळजवळ तीन तास झाले आपण रस्त्याने अशाच रूम शोधत फिरतोय, तरीसुद्धा मी तुम्हाला बोललो होतो की आपण आधीच रूम बुक करून येऊयात, ऐन वेळेस पंचायत नको. बट नाही, माझं कोण ऐकणार आहे. यावर राहुल त्याचं वाक्य मध्येच कट करत बोलतो की ए एक मिनिट एक मिनिट, रस्त्याच्या शेवटी एक हॉटेल दिसतंय आणि आपण तिथे अजूनपर्यंत गेलेलो नाही आहे, आपण तिथे जाऊन बघूयात. आता राहुल अशा काही हॉटेलकडे बोट करतो जिथे अजिबात गर्दी नव्हती आणि मुळात ते जवळून बघितल्यावरती कळतं की हॉटेल आहे. आता याची नजर तिथे कशी गेली I don't know, कारण तिथे अजिबात गर्दी नाही, फक्त एक छोटासा बोर्ड लावला त्यावरती लिहिलं आहे हॉटेल. आणि त्या रस्त्याच्या शेवटी एकटंच असे हे हॉटेल होतं, ते बाकीच्यांपासून खूप वेगळं होतं. असं वाटत होतं की बाकीच्यांनी त्याला वाळीत टाकले की काय. हर्ष आपला फोन काढतो आणि त्या हॉटेलचं नाव ऑनलाईन चेक करतो आणि त्याची रेटिंग्स वगैरे बघतो. त्यावर त्याला दिसतं त्या हॉटेलला फक्त वन स्टार रेटिंग आहे. पण आता त्या चौघांनाही तिथे जाण्याशिवाय कुठलाही ऑप्शन नव्हता. So they all decided to go there. घड्याळामध्ये आता रात्रीचे दहा वाजले होते. आता जसे ते लोक त्या हॉटेलकडे पाहतात तसं त्यांना दिसतं की त्या हॉटेलच्या गार्डनमध्ये एक झाड आहे ज्यावरती एक खूप फालतू प्रकारची लाईटिंग लावली आहे आणि ते झाडसुद्धा वाळलेलं आहे. I mean तो फक्त एक झाडाचा सांगाडाच होता. आणि असं काही चित्र समोर पाहिल्यानंतर त्या सगळ्यांच्या चेहऱ्याचे भावच बदलले. पण यांच्याकडे दुसरा पर्यायसुद्धा नव्हता, म्हणून ते सगळेजण आता आतमध्ये जातात. तिथे गेल्यानंतर त्यांना दिसतं की त्या रिसेप्शन टेबलवरती एक ओल्ड लेडी बसलेली आहे. तर या चौघांनीही त्या ओल्ड लेडीला रूमबद्दल विचारणा केली तर त्या बाईने खूप स्ट्रेंज एक्सप्रेशन देत आपली फक्त मान हलवली आणि ती सरळ त्यांना रूम दाखवायला घेऊन जाते आणि हे चौघेही तिच्या मागे हळूहळू जाऊ लागतात. आता अमित आवर्जून सांगतो की जेव्हा ती लेडी त्यांना रूम दाखवायला घेऊन जात होती तेव्हा ती वाटेमध्ये अचानकपणे थांबायची, जसं की तिच्या समोर कोणीतरी आहे आणि आम्हाला सुद्धा कळेना की ही असं का करते. अँड ऑफकोर्स म्हातारं माणूस आहे म्हणून आम्ही या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. आता जसे ते लोक त्या हॉटेलच्या कॉरिडॉरमधून चालले होते तिथे त्यांना एक वेगळीच सेन्सेशन, एक वेगळीच फिलिंग जाणवत होती, एक वेगळीच एनर्जी जिला एक शब्दच नाही आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जेव्हा स्मशान घाटामध्ये जाता किंवा त्याच्या समोरून जाता तेव्हा ती एनर्जी तुम्हाला फील होते ना, अगदी तशीच एनर्जी त्यांना त्या कॉरिडॉरमध्ये फील होत होती. आता फायनली त्यांची रूम आली जी की कॉरिडॉरच्या सगळ्यात शेवटच्या कोपऱ्यात होती. म्हणूनच हर्ष सहजच त्या लेडीला विचारतो की बाकी रूम्समध्ये काय गेस्ट आहेत का? यावर ती ओल्ड लेडी नाही म्हणून मान हलवते. म्हणूनच हर्षच्या डोक्यात एक विचार येतो की बाकी रूम्स जर खाली आहेत तर ही बाई आपल्याला ही रूम का दाखवते? आणि मध्येच अमित बोलतो की चला यार लवकर आतमध्ये, मी खूप दमलोय. अँड ऑफकोर्स ते सगळेजण एक्झॉस्टेड झाले होते त्यांच्या प्रवासामुळे आणि म्हणूनच आता ते सगळेजण रूममध्ये लगेच प्रवेश करतात. आणि आतमध्ये गेल्या गेल्या पुन्हा त्या सगळ्यांना तीच एक निगेटिव्ह फिलिंग आणि एक कंप्रेस वाईब आली आणि त्यांनी यावेळेसही याकडे दुर्लक्ष केलं. अमितने विचार केला की आपण आजची रात्र इथे कशीबशी काढूयात आणि उद्या सकाळी लवकरात लवकर चांगलं हॉटेल किंवा लॉज बघूयात. आणि असं बोलून ते सगळेजण झोपी गेले. पण त्या सगळ्यांना याची काहीच कल्पना नव्हती की आजची रात्र त्यांना असं काही चित्र दाखवणार आहे जेणेकरून दुसऱ्या दिवशी ते लॉज नाही सरळ आपलं दिल्लीचं तिकीट बुक करतील. तर असं नेमकी काय घडतं त्यांच्यासोबत हे तुम्हाला आत्ता कळेल. तर रात्री बरोबर साडेबारा एक वाजता त्या हॉटेलच्या कॉरिडॉरमधून अमितला कोणीतरी जोराचं पळतंय असे आवाज येऊ लागले. त्यामुळेच तो झोपेमधून उठून रूमच्या बाहेर डोकावून बघतो आणि साहजिकच आहे त्याला त्या कॉरिडॉरमध्ये कोणीच दिसलं नाही. मग हा आलेला आवाज कोणाचा होता आणि हा कशाचा होता याच विचारात तो डोकं खाजवत पुन्हा झोपी गेला. पण त्याची पुन्हा एकदा झोपमोड होते एका विचित्र आणि स्ट्रेंज आवाजाने. तर तो आवाज होता त्याच्या बाथरूममधल्या शॉवरचा, जो की रहस्यमयरित्या आपोआपपणे चालू झाला होता. तर अमित त्याचे डोळे पुसत पहिला आजूबाजूला बघतो की त्याच्या मित्रांमधलं कोणी तिथे बाथरूममध्ये गेलं आहे का, पण तसं काहीच नव्हतं, कारण त्याचे बाकीचे मित्र अजूनही गाढ झोपेत होते. आणि हे पाहिल्यानंतर त्याचे डोळे आणखीनच मोठे होतात, कारण सगळेजण जर इथे आहेत तर बाथरूममध्ये कोण आहे? आणि याच गोष्टीचा पत्ता लावण्यासाठी आता तो बाथरूमच्या दिशेने निघाला. तिथे गेल्यानंतर तो बाथरूमचा दरवाजा मोठा आवाज करत ओपन झाला आणि अमित आता आतमध्ये डोकावून बघतो. तर त्याला दिसतं की आतमध्ये शॉवर चालू आहे आणि जसं तो ते शॉवर बंद करण्यासाठी आतमध्ये प्रवेश करतो त्याला एक खूपच भयानक आणि विचित्र गोष्ट जाणवते, कारण त्याला त्या बाथरूममध्ये प्रचंड प्रकारची थंडी जाणवत होती. त्याला असं वाटलं की तो बाथरूममध्ये नाही घुसला तर कुठल्या तरी फ्रीजमध्ये घुसलाय की काय. त्याला त्या थंडीमध्ये एक भयानक प्रकारचा अज्ञात अघोरी स्पर्श जाणवत होता. तो शॉवर बंद करतो आणि मागे वळून त्याच्या बाकी मित्रांना उठवण्याचा प्रयत्न करतो. आणि जेव्हा बाकीचे मित्र झोपेतून उठतात तेव्हा अमित त्यांना झालेली सगळी घटना सांगतो. यावर त्या तिघांचा पहिला तर अमितवर विश्वासच बसला नाही, कारण ऑफकोर्स हॉटेल खूप जुना आहे आणि अशा चालू बंद गोष्टी आपोआपपणे होणे चालूच राहतं असा या तिघांचा विश्वास होता. आता इंटरेस्टिंगली ते तिघेही असं बोलून पुन्हा झोपी गेले आणि मुळात त्यांना अमितच्या बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नव्हता आणि अमितला सुद्धा काही कळत नव्हतं की यांना मी आता कसं पटवून देऊ की इथे काहीतरी विचित्र आणि वेगळं आहे. म्हणूनच तो सुद्धा पुन्हा याच विचारामध्ये झोपायला घेतो. पण त्याला थोड्याच वेळामध्ये कुठलाही आवाज ऐकू येत नाही, तर एक वेगळ्याच प्रकारची फिलिंग येते, जसं की कोणीतरी त्याकडे एकटक बघतंय आणि त्याला त्याच्या छातीवरती एक वेगळ्याच प्रकारचा भार जाणवत होता. अमित आता मोठ्या मोठ्याने श्वास घेऊ लागला होता आणि यामध्येच त्याचा डोळा उघडतो आणि त्याला समोर जे दिसतं ते खूपच थक्क करणारं होतं, कारण त्याचा मित्र राहुल बेडवरती बसला होता आणि त्याकडे एकटक बघत होता. अमित त्याला विचारतो की काय रे राहुल, असा का बघतोय माझ्याकडे? यावरती राहुल एकही उत्तर देत नाही आणि त्याच्या फेसवरती सुद्धा कसलेच हावभाव आले नाही. तो आपला सरळ एकटक अमितकडेच बघत होता. अमित त्याला आता जरा रागातच विचारतो की काय झालं राहुल, तू असं का करतोय? तरी सुद्धा राहुल काहीच उत्तर देत नाही. आता अमितला यावरती थोडीशी शंका आली की वेट, इथे काहीतरी वेगळं आहे. त्यामुळे आता तो सरळ राहुलकडे बघत हात लावून विजय आणि हर्षला उठवतो आणि ते उठल्यानंतर अमित फक्त राहुलच्या दिशेने बोट करतो. आणि जेव्हा विजय आणि हर्ष राहुलला पाहतात तेव्हा ते शॉक्ड होतात. तेही त्याला हेच विचारतात की काय झालं राहुल, पण राहुल काय बोलायचं नाव घेत नव्हता. तो सरळ तिरक्या मानेने अमितकडे एकटक अजूनही बघतच होता. शेवटी ते तिघेही राहुलला धरून गदागदा हलवतात आणि विचारतात की नक्की काय चाललंय राहुल, मस्करी करू नको अजिबात. आता एवढे सगळे प्रयत्न केल्यानंतर आणि ते सगळे प्रयत्न फसल्यानंतर या तिघांचीही हालत जाम खराब होते. आणि यात आणखी एक भर अशी पडते की त्या रूममधली लाईट जाते आणि संपूर्ण रूममध्ये एकच काळोख आणि अंधार होतो आणि एकच स्मशान शांतता तिथे निर्माण होते. आणि त्याच सायलेन्समध्ये, त्याच शांततेमध्ये राहुल इतक्या भयंकर प्रकारची आरोळी ठोकतो की या तिघांच्याही कानाचे पडदे फाटले जातील. इतका मोठा आणि भयानक तो आवाज होता. ते तिघेही त्या आवाजाने घाबरून त्या बेडच्या दूर जाऊन उभे राहतात आणि राहुलला मोठ्याने हाक मारतात की राहुल काय झालं, का ओरडतोय? पण त्या अंधारामध्ये त्यांना फक्त राहुलचे ते भयानक राक्षसी हसू ऐकू येत होतं. राहुल मात्र मुळीच त्यांना तिथे दिसत नव्हता आणि यामुळेच त्या तिघांचीही जाम फाटते. अमित लगेच रूमचा डोर ओपन करून बाहेर पडतो आणि त्याच्याच पाठीमागे हर्ष आणि विजय पडतात. बाहेर आल्यानंतर त्या संपूर्ण कॉरिडॉरमध्ये सुद्धा अंधारच होता. अमित त्याच्या फोनची फ्लॅशलाईट ऑन करतो आणि आजूबाजूला बघतो. अमितला फक्त समोरच्या दहा पंधरा फुटावरच दिसत होतं, ते सुद्धा खूप क्लिअर नाही. आणि त्याला दिसतं की जेव्हा तो मगाशी या कॉरिडॉरमधून आला होता तेव्हा सगळ्या रूम्सचे डोर हे क्लोज होते, पण आता त्या सगळ्या रूम्सचे डोर हे ओपन आहेत. आता अमित, विजय आणि हर्षला काहीच सुचत नव्हतं की इथून बाहेर कसं पडावं. शेवटी अमित पुन्हा पुढाकार घेतो आणि हातात फ्लॅशलाईट घेऊन त्या कॉरिडॉरमधून चालायला लागतो. आता अमित जसा जसा एक एक रूम पास करत पुढे जातोय तसे त्याला त्या रूम्समधून खूप सारे विचित्र आवाज ऐकू येत होते. एका रूम्समध्ये कोणतरी रडतंय, दुसऱ्या रूममध्ये कोणतरी हसतंय, तिसऱ्या रूममध्ये कोणतरी विव्हळतंय आणि त्यामध्ये वस्तू पडल्याचे आवाजसुद्धा अमितला येत होते. पण त्या तिघांपैकी एकाची सुद्धा हिंमत झाली नाही की आपण आतमध्ये डोकावून पाहूयात. हर्ष आणि विजय तर एवढे घाबरले होते की ते कुठल्याही क्षणी तिथे बेशुद्ध पडतील. आणि यामध्येच आता फायनली त्यांचा कॉरिडॉर संपतो आणि ते तिघेही रिसेप्शनपाशी येतात आणि ती ओल्ड लेडी तिथेच बसली होती आणि तीही जागी होती. तिच्यासमोर त्या टेबलवरती एक मेणबत्ती ठेवली होती आणि त्या मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये तिचा तो भयानक चेहरा आणखीनच भयानक दिसत होता. अमित त्या लेडीला ततमम करत विचारतो की काय चालू आहे इथे? यावरती लेडी फायनली तिचं मौन तोडते आणि तिच्या त्या भयानक आवाजात बोलते
काहीच चालू नाहीये इथे. लाईट येईल थोड्या वेळात, तुम्ही जा झोपायला परत.
आणि असं बोलून ती लेडी तिथे खूप भयानक प्रकारची क्रिपी स्माईल देते. आता अमितला कळून चुकलं होतं की इथे काहीतरी विचित्र आहे, त्यामुळेच तो लगेच ठरवतो की आपण आत्ताच्या आत्ता हे हॉटेल खाली करतोय आणि ही गोष्ट तो त्या बाईला सुद्धा बोलतो. त्यावर ती बाई बोलते तुमची इच्छा. आता ते तिघेही जोराची पावले टाकत त्या कॉरिडॉरमधून आपल्या रूमकडे जायला निघतात आणि एक थोडंसंच अंतर क्रॉस केल्यानंतर अमित जागेवरती थांबतो यावर हर्ष आणि विजय बोलतात की काय झालं अमित, का थांबलाय तो? त्यावर अमित सांगतो की मला त्या कॉरिडॉरच्या कोपऱ्यामध्ये कोणीतरी उभं असलेलं दिसतंय. आणि घाबरत घाबरतच तो एक दोन पावले पुढे टाकतो आणि त्याला दिसतं की त्या कोपऱ्यामध्ये राहुल उभा आहे. अमित पुन्हा त्याला घाबरून आवाज टाकतो की राहुल. यावर राहुल लगेच सरळ पाठीमागे वळतो आणि भिंतीवरती आपलं डोकं आपटू लागतो आणि ते सुद्धा खूप जोरात. हे पाहिल्यानंतर ते तिघेही त्याच्या दिशेने धाव घेतात आणि त्याला भिंतीपासून वेगळं करण्याचा प्रयत्न करतात, पण तो काही त्यांना ऐकायला तयार नव्हता. तो त्याचं डोकं भिंतीवरती जोरात मारतच होता आणि आता त्याच्या डोक्यामधून रक्त निघायला सुद्धा सुरुवात झाली होती. शेवटी कसंबसं करून त्या तिघांनाही राहुलला त्या भिंतीपासून बाजूला केलं. त्या भिंतीवरती आता रक्ताचा एक वन आला होता आणि जसं राहुल त्या भिंतीपासून बाजूला झाला तेव्हा कुठे जाऊन तो थोडासा शांत झाला. अमित विजय आणि हर्षला बोलतो की लवकरात लवकर आपल्या बॅग्स घ्या, तोपर्यंत मी याला पकडून ठेवतो. यावर ते दोघेही त्यांच्या बॅग्स घेऊन बाहेर येतात आणि अमित राहुलला पकडून त्या कॉरिडॉरमधून चालू लागतो. आता इंटरेस्टिंगली राहुल जो होता तो मध्येच हसत होता, मध्येच रडत होता आणि मध्येच विवळत होता आणि तो असा करत करत बरोबर कॉरिडॉरच्या मध्ये आल्यावर जागेवरती थांबतो. अमित त्याला ढकलून फोर्सने पुढे नेण्याचा प्रयत्न करतोय, पण तो काही जागचा हलत नव्हता. तो त्याची मान खाली टाकून स्तब्ध उभा होता. आणि आता अमित, विजय आणि हर्ष राहुलपासून थोडेसे बाजूला होतात, कारण त्यांना त्या राहुलमध्ये काहीतरी विचित्र जाणवत होतं. आणि तितक्यात त्या कॉरिडॉरमध्ये तीच भयानक प्रकारची थंडी हवा कुठून तरी आली आणि त्यातच असं वाटत होतं की राहुलच्या मागून कोणीतरी चालत आलं आहे आणि अगदी तसंच झालं होतं. अमितला आणि त्या बाकी दोघांना दिसतं की राहुलच्या मागून कोणीतरी म्हातारा चालत आलेला आहे. त्या काळ्या अंधारामध्ये या तिघांनाही त्या म्हाताऱ्याचा तो भयानक चेहरा दिसत होता. त्या म्हाताऱ्याचा एक अपॅरिशन, एक शॅडो. या तिघांनाही हे पाहिल्यानंतर त्यांच्या डोळ्यावरती विश्वास बसत नव्हता. अगदी एखाद्या हॉरर मूवीसारखी त्यांची सिच्युएशन झाली होती. आणि त्यातच अमितला जाणवतं की त्याने तो चेहरा कुठेतरी पाहिला आहे, पण त्याला तो आता आठवत नव्हता. अँड ऑफकोर्स ते आत्ता आठवण्याची सिच्युएशन सुद्धा नव्हती, कारण त्याला कसंही करून राहुलला आणि बाकी दोघांना इथून बाहेर काढायचं होतं. पण त्याआधीच विदिन सेकंड्स राहुल काहीतरी पुटपुटतो एका वेगळ्याच भाषेत आणि हळूहळू त्याचा तो पुटपुटण्याचा आवाज मोठा होऊ लागतो. तो गोवन लँग्वेजमध्ये काहीतरी पुटपुटू लागतो, मोठ्याने बोलू लागतो आणि हसायला सुद्धा लागतो. आणि आता असं काही समोर दृश्य पाहिल्यानंतर सडनली अमितच्या बॉडीमधला ॲड्रेलिन रश हा वाढू लागतो आणि तो सरळ राहुलच्या जोरात कानाखाली मारतो. आणि त्यामागेच विजय आणि हर्ष आता देवाचा धावा करू लागतात. आणि जसं तो कानाखाली मारतो तसं अमितला राहुलच्या चेहऱ्यावरती एक दोन सेकंदासाठी भाव बदललेले दिसले आणि त्याची टाईट झालेली बॉडी सुद्धा लूज होते. आणि तितक्यातच त्या हॉटेलमध्ये लाईट येते आणि लगेच अमित राहुलला घट्ट पकडून त्या हॉटेलच्या बाहेर नेऊ लागतो. आणि जेव्हा ते लोक त्या रिसेप्शन समोर येतात तेव्हा ती ओल्ड लेडी तिथे नसते, पण तिच्या खुर्चीच्याच मागे भिंतीवरती एक खूप मोठा फोटो होता एका माणसाचा. आणि अमितला आत्ता आठवतं की तो भयानक माणसाचा चेहरा आणि हा फोटोमधला चेहरा एकदम सारखाच आहे. तो आणखी आजूबाजूला पाहतो तेव्हा त्याला एका फोटोमध्ये ती ओल्ड लेडी या माणसासोबत उभी असलेली दिसते. हे पाहिल्यानंतर अमित सरळ डोक्याला हात लावतो आणि तितक्यातच पुन्हा त्या हॉटेलमधली लाईट जाते आणि लगेचच मागून त्यांना त्या कॉरिडॉरमधून एक भयानक प्रकारची किंचाळी ऐकू येते. ते तिघेही लगेच मागे वळून बघतात तेव्हा त्यांना दिसतं ती ओल्ड लेडी बरोबर त्या कॉरिडॉरच्या मध्ये उभी आहे आणि तिच्याच मागं तो म्हातारा. आणि त्यात त्यांना आणखी एक भयंकर गोष्ट दिसते. त्या कॉरिडॉर्समधल्या ज्या काही रूम्स होत्या त्या रूम्समधून सुद्धा मानवी सावल्या, त्यांचं ॲपॅरेशन त्या तिघांकडे एकटक बघत आहे असं त्यांना दिसतं. आणि असं काही पाहिल्यानंतर हे तिघेही मोठ्याने ओरडत हॉटेलच्या बाहेर पळू लागतात. अमित राहुलला पकडून जोराचा बाहेरच फेकतो आणि जेव्हा हे चौघे फायनली त्या हॉटेलच्या बाहेर येतात तेव्हा त्यांना कुठे रिलॅक्स फील होतं आणि ते मोठ्या मोठ्याने मोकळा श्वास घेऊ लागतात. इमॅजिन करा, चार मित्र साऊथ गोव्याच्या एका सुनसान रस्त्यावरती मोठ्याने ओरडत उभे आहे. ते सगळेजण आता जवळच असलेलं गर्दीचं ठिकाण शोधू लागतात जिथे त्यांना एक छोटंसं क्लिनिक किंवा हॉस्पिटल मिळेल, कारण राहुलच्या डोक्यातून अजूनही रक्त येत होतं आणि त्यांना एक छोटंसं क्लिनिक भेटतं सुद्धा. राहुलची आता जेव्हा मलमपट्टी होते तेव्हा तो थोडासा शुद्धीवरती येतो आणि शुद्धीवर आल्यानंतर तो सांगतो की जेव्हा मी त्या रिसेप्शनवरती होतो तेव्हा माझी नजर सहजच त्या माणसाच्या फोटोकडे गेली आणि त्या टेबलवरती ठेवलेली जी रिंग बेल होती त्यावरती सहजच हात मारला आणि चुकून माझ्या हातामध्ये त्या घंटीचं टोक लागलं आणि माझे एक दोन थेंब रक्त त्या घंटीवरती पडलं. आणि जसं माझं रक्त त्या घंटीवरती पडलं तशी मला माझ्या बॉडीमध्ये एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा जाणवली आणि म्हणूनच मी काय तुमच्याशी जास्त बोललो नाही आणि सरळ झोपी गेलो आणि त्यानंतरचं मला काही आठवत नाही. आता असं बोलल्यावर अमित, विजय आणि हर्ष एकमेकांकडे बघतात आणि बोलतात, आम्हाला मात्र सर्व आठवतंय. आणि आता जसा दुसऱ्या दिवशीचा सूर्य उगवतो तसा राहुलला अजूनही त्रास होत होता, त्यामुळेच ते लगेचच दिल्लीला परत निघतात. आणि इतक्या वर्षानंतर कधीही म्हणजे आजसुद्धा जेव्हा त्यांचा गोव्याचा विषय निघतो तेव्हा त्या सगळ्यांची हवा टाईट होते, कारण असा काहीसा भयानक आणि विचित्र अनुभव कोणालाच येत नाही. आणि यानंतर राहुल जेव्हा केव्हाही बोलतो की चला आपण गोव्याला फिरायला जाऊयात तेव्हा हे तिघेही त्याला हात जोडतात. असो आता राहुलला जसा त्या भिंतीवरती त्या माणसाचा फोटो दिसला तसं तुम्हाला इथे खाली सबस्क्राईब बटन दिसत असेल ज्यावरती तुम्ही अजूनही क्लिक केलेलं नाही आहे. सो प्लीज त्यावरती क्लिक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये कळवा. मुलींनी लाईक करा, मुलांनी शेअर करा आणि भेटूयात आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत पुढच्या आठवड्यात. तोपर्यंत पीस आउट, बाय बाय.